तुझ्या नामाचा महिमा तुझ न कळे मेघशामा. एकदा भगवंत राम अवतारामध्ये सगळे दगड टाकायले, त्यांच्या हातानं तर राहिले. सगळे समुद्रामध्ये नळ नील थांबले, तिथं दगड टाकायले, त्यांच्या हातानं दगड तर राहिले. रामांना बी आश्चर्य वाटलं. सकाळी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठले, तीरावर गेले, त्यांनी काठावर गेले, त्यांनी एक दगड उचलला, समुद्रात टाकायला टाकला, तो दगड बुडाला. आश्चर्य वाटलं. दुसरा घेतला दगड, दुसरा घेतला आणि दुसरा टाकला, तोही तसाच बुडाला. तिसरा घेतला, जरा हलका बघून घेतला, तोही टाकला, तोही बुडाला. पाठीमागून गदगद गदगद हसण्याचा आवाज आला. इकडे तिकडे बघतात कावरे बावरे होऊन श्रीराम. त्या पाठीमाग हनुमंतराया थांबले. हनुमंतराया कधी आलो? पहिला दगड बुडाला तवाच आलो देवा म्हणून. तुझ्या नामाचा महिमा तुझं नकळे मेघश्याम, गगनाहुनी वाढ नाम आहे.